मुंबईतील बोरिवली परिसरातील वॉर्ड क्रमांक तेरा सुकरवाडी येथे गेल्या सहा वर्षांपासून नगरसेवक निवडणुका न झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या भागात रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज आणि सार्वजनिक सुविधांशी संबंधित अनेक मूलभूत समस्या कायम आहेत. निवडून आलेला प्रतिनिधी नसल्याने स्थानिक प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना जनतेमध्ये वाढत आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये हा आक्रोश अधिक तीव्रतेने उमटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या सर्व परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी घेतला आहे.
मी सध्या आहे सुकरवाडी बोरिवली इथे. माझ्याबरोबर इकडचे काही स्थानिक लोक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया इकडची जी अ, समस्या आहे ती काय समस्या आहे. तर काय सांगाल, खूप मोठी समस्या आहे ते दिसून येते लोकांमध्ये.
तेरा नंबर वार्डमध्ये समस्या मोठी आहे. हा सात हजार वोटर्सचा एरिया आहे. सुकरवाडी तेरा पार्ट दहा पार्टमध्ये आहे, सात पार्टमध्ये. आणि असं आहे की काय काय लोकांनी आपला स्वतःचा पैसा खर्च करून कोबा टाकलेला आहे. जसं तुम्ही बघितलं असेल, सर्व ठिकाणी इकडे काम लादीचा झालं नाही आहे. लादी, गटर आणि काय रूम तोडून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये घाण परिसर, मलेरिया होते. बी एम सी पण लक्ष देत नाही. इकडचे लोक कंटाळलेले आहे. आणि काय झालं, वीस वर्षापासून डेमोलिशन झालेलं आहे, बिल्डर लक्ष देत नाही. एकशे साडेतीनशे रूम डेमोलिशनमध्ये होणार आहे असं बी एम सी बोलते. तुम्ही पहिले पर्याय जागा द्या, नंतर तुम्ही डेमोलिशन करा. तुम्ही भीतीचं निर्माण करताय की नाही नाही डेमोलिशन करून नंतर कुठे देणार, हा प्रॉब्लेम आहे. साडेतीनशे रूम जाणार आहे, कुठे जाणार आहे आणि कुठे ठेवणार आहे, हा मोठा इकडे प्रॉब्लेम आहे.
आता मुंबई महानगरपालिका चुनाव येते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? एक वेगळा नवीन चेहरा इथे दिसेल की तेच परत राहतील?
बघा, असं आहे, आपण विचार केला तर नवीन चेहरा आला पाहिजे, लेकिन नवीन येत नाही, जुनच येतोय, तोच येतोय. तो कसा येतोय त्याला माहिती आहे. इकडे लोकल कंटाळून पण बंद करायला जात नाही, तेव्हा पण लोकांना त्रास आहे. आणि तो बार बार आता निधी किती पास झाली ते पण आम्हाला माहिती नाही. काय लोक बोलतात इकडे तीन करोड रुपये झाली, तिकडे दोन करोड झाली, यार दिसत नाही ना. सुकरवाडीमध्ये कुठे दिसतंय? तीन करोडमध्ये तो वा वा होईल, चांगला होईल, नाही दिसतंय. लादी बघा, तुम्ही बघितलं असेल, गटर बघा, काय करणार. दत्त योजनेला काम करतोय, फक्त दत्त योजना इकडे काम करतोय, दुसरा कोण करत नाही. घर घर जाऊन ते कचरा घेतात, त्यांना आपण सन्मान द्यायला पाहिजे दत्त योजनेला, त्यांनी काम केलेलं आहे.
काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
ये बोल रहे हैं पंद्रह साल हो गया हमको ये गली बना हुए, कोई नेता आज तक ये गली में कदम नहीं रखा है। बाकी कोई गली में रहेंगे जहाँ उनका उनके विरोधी रहेंगे वो वहाँ पर वो गली में जा जाके वहाँ पर वो बनाते, लेकिन इस गली में आज तक कभी बनाए नहीं. पंद्रह साल हो गए उनको आए हुए.
और बाकी यहाँ बारह महीना गटर में पानी भरते रहते हैं, बारिश रहे ना रहे नाला भरते रहते हैं बारह महीना। और ऐसा ऐसा है, बस ये समस्या का कोई हल निकालिए, आगे इसका हल निकले।
बोला तुम्ही
अ, माझ्याबरोबर अजूनही काही स्थानिक लोक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घ्या. सर, काय सांगाल तुम्ही?
सांगायचं का तात्पर्य असं आहे की ह्या म- वार्डमध्ये ना काही काम नसतात असे. आता तुम्ही बघाल, हे ढिगारे, कचऱ्याचे ढिगारे, नाले बिले, तिकडे नाले फुटलेले आहेत, काही कार्य नसतं.
डब्ल्यू सीचं पण नाही.
का कुठ कुठलंच काम, कोणाचंच काम नसतं, तर काम झालं पाहिजे हेच आमचं मत आहे.
आता नगरसेवकांचं इलेक्शन आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
इलेक्शन आहे, बरोबर.
एक वेगळा चेहरा असेल की काय असेल परत?
आता न नवा चेहरा आल्याच्या नंतर त्यांनी काम केलं तर बरं आहे, बरोबर आहे की नाही? जे आमदार आहे, स्थानिक आमदार आहे, त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे ना. आता नवा जो नगरसेवक येणार तो नंतरच्या येणार आहे ना पाच वर्षासाठी, पण आता जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
तुमची काय अपेक्षा आहे? येणारा नगरसेवक जो असेल तो कसा पाहिजे तुम्हाला?
काम करणारा नगरसेवक पाहिजे. काम करणारा नगरसेवक असेल तर तो काय पाच वर्ष काय पुढच्या पाच वर्षामध्ये सुद्धा निवडून येऊ शकतो.
हमारे इधर जो गली है ना, वो कभी बना ही नहीं. चंदा लेके हम लोग रिपेयरिंग करते हैं. वो गली ऐसे का ऐसे ही है, आगे इधर गली है, वो गली में कोई भी आज तक काम नहीं हुआ है.
क्यों नहीं हुआ? कितने सालों से नहीं हुआ?
कम से कम पंद्रह साल से कुछ नहीं हुआ उधर.
हाँ,
सब ऐसे.
क्या कारण क्या है?
क्या मालूम कारण क्या है,
सही बात.
आपने स्थानिक नगर सेवक के पास इसके बारे में बताया था कि नहीं?
कुछ कारण नहीं. आते हो कभी घूम के चले जाते हो, कोई आता नहीं. होगा होगा, खाली दिलासा है कि आज काम होगा, कल होगा, पंद्रह दिन में होगा, बीस दिन में होगा, कुछ होता ही नहीं, ऐसे का ऐसे ही है.
अ, आपण परत अ, इकडचे स्थानिक एन सी पीचे ने, नेते आहेत, त्यांच्याशी पण आपण परत जाणून घ्या. अजुद्दीन जी, क्या कहेंगे? काफी लोगों के नाराजगी दिख रही है यहाँ पर.
नाराजगी तो है ही है भाई, नाराजगी अभी सही है बेचारे अपने हिसाब से क्या बोलेंगे. लोग कुछ हमारे पास आते हैं, हमारा काम है, हम बी एम सी में जाके कंप्लेंट करते हैं. बी एम सी वाले बोले, अभी परसों एक ने बोला है, वार्ड ऑफिसर के यहाँ से मैं गया था, नांदेकर मैडम ने बोली कि मैं यहाँ काम करके देती हूँ, तो बोलते हैं कि दो दिन में गटर ला दिए, काम चालू होगा. हमें हमको ही प्रयास करना है, हमको ही जाना है, यहाँ हमको सब कुछ करना है. नगर सेवक आते हैं जाते हैं, कुछ मतलब नहीं, यहाँ काम होना चाहिए, काम होगा वोट मिलेगा. अब मैं भी यहाँ पर एन सी पी से दो हज़ार सत्रह में खड़ा था, मुझे वोट मिला ना, मैं काम करता हूँ करके लोग मुझे देते हैं. अभी तो देखो कौन आता है, लेडीज सीट है.
ताई, काय सांगाल, काय समस्या आहे तुमच्या इथे?
नगरसेवकने आमची काही सुविधा केलेली नाही. ग गटारी चांगले नाहीत, रस्ते चांगले नाही, पाण्यात आम्हाला राहावं लागतंय. हा, मग कसं काय राह
मग काय सांगाल, ह्या ह्या वर्षी काय नगरसेवक तुम्ही बदलणार का?
नगरसेवक तर आता काय उप- बदलावंच लागणार आहे ना, आमचं काम नाही केल्यावर.
अजून तुमची काय अपेक्षा आहे? त्यांनी काय काय करायला पाहिजे होतं?
गटारीची सुविधा चांगली करायला पाहिजे, रस्ते चांगले बनवायला पाहिजे. बघा, खूपच आम्ही म्हणजे एकदम त्रास होऊन गेलो. आणि या बिल्डरने एवढे घरं बिरं तोडून पण आहे ना, वीस वीस पंधरा पंधरा वर्ष झालं तर एवढे घाण झाली आहे ना, विचारायची सोय नाही. त्याच्यामुळे म्हणजे कसं आहे, मच्छर डेंगू पसरायला लागलाय, मलेरिया व्हायला लागलाय. तर सगळ्यांच्या आमच्या सुकरवाडीत आहे ना, सगळ्यांच्या घरी घरं जेवढे घरं तोडलेत तेवढ्या तेवढ्यांच्या घरात एवढी म्हणजे सगळी माती घाण लोक आणून टाकतात. किती त्रास भोगावा लागतो की विचारायची सोय नाही.
मी चाळीस वर्ष राहतो. काय रे बाबू, खरं आहे ते सांगते. आमचा मेन माणूस ही, आम्ही कुणाला पण ओळखीत नाही. एक माणसाशिवाय काय बी झालं तरी त्यांनाच बोलवायचं. काय करायचं?
इथे काय इथे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत का पाण्याच्या विण्याच्या काही असं?
नाही. हे आहे ना बाबा.
क्या लगता है आपका, काय समस्या तुमच्या इथे?
आमच्या इथे पाणीचं तर आहे व्यवस्थित, फक्त एवढंच आहे की इथे लाद्या वगैरे व्यवस्थित नाही तर, आणि गटराचा प्रॉब्लेम तर आहेच. पाणी सगळं वरनं जातंय, पाऊस बिऊस आला की पूर्ण गल्ली भरते. त्याचा मेन प्रॉब्लेम आहे. आमच्या नगरसेवक तर काय करत नाही इथे, काय करतील आता तुम्ही ते बघताय. त्या हिशोबाने आता हे चाललंय. आता घरं तोडायची चालली ते निम्म निम्म तर आहे, तर निम्म आहे नाही आहे. ते जवळ जोर जबरदस्ती असू द्या नाही तर काही असू द्या, ते त्यांच्यावर आहे. आता ते कसं करतील ते करतील.
आता निवडणुका येतात, काय सांगा, इलेक्शन मध्ये तुम्ही काय न- नगरसेवक बदलणार की काय करणार?
आता बदलायचं तर आता पब्लिकवर आहे. आता मी एकटी तर बदलू शकत नाही, ते आता त्यांच्यावर, आता पब्लिक कसं म्हणेल तसं.
मैडम, क्या कहेंगे आप, अभी चुनाव आ रहा है, इलेक्शन होने वाला है, आपका नगर सेवक ने कुछ काम किया है कि नहीं किया है?
हाँ, नहीं किया है अभी तक तो। जि, जितने लोग आते हैं जीत के चले जाते हैं, बाकी कोई कुछ काम नहीं करता है।
क्या क्या काम नहीं हुआ है?
इधर फिलहाल देखने जाए, मैं जब से आई तब से यही ऊपर ऊपर से सिर्फ सीमेंट लगाए थे, बाकी लादी तो लगाया ही नहीं है यहाँ से वहाँ तक। उधर पूरा गटर खराब है, पीछे बहुत टूटा है, लेकिन कोई आता ही नहीं ध्यान देने कि क्या हो रहा है क्या नहीं हो रहा। जब भी वोट का टाइम आता है तो बराबर आते रहते हैं वोट लेने के लिए। वोट मिला, जीत के गए, दोबारा कोई नहीं आता देखने।
अभी क्या लगता है, इलेक्शन अभी आने वाले हैं, क्या करेंगे आप? नगर सेवक बदलेंगे, वही रहेगा कि क्या करेंगे?
जो अच्छा करेगा उसको लाएंगे, जो नहीं सोचेंगे फिर उनके बारे में हम लोग भी नहीं सोचेंगे।
स्थानिक लोकांमध्ये इथे खूप नाराजगी दिसून येत आहे आणि येणाऱ्या काळात इथे काही ना काहीतरी वेगळा चमत्कार किंवा वेगळा चेहरा दिसून येईल. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह किरण जाधव, आवाज इंडिया.